ताई, फिनिशिंग पा, त्याचं खोलून घे.
हा पॅटर्न आवाज कमी, आवाज कमी. हा बरोबर आहे. बरोबर, हा बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
चला आता याचा आपल्याला काय करायचं आहे, समोरचा गळा कटिंग करायचा आहे ना,
बंद करू का?
इथून कर व्यवस्थित.
आणि इथं दिसेल का आपल्याला?
हां म्हणजे इथून दिसतं ना बरोबर. बघा आता इथे हा
दिसतंय ना?
तेच बघते मी. एक मिनिट. हां दिसतो.
बजरंग बली की जय ताई.
हो हो. बघा आता इथे आपल्याला हा असा करायचा आहे. इथे कोणता गळा करायचा, समोरचा गळा आहे ना, तर समोरचा गळा आणि मागचा गळा दाखव.
हम्म.
हा मागचा गळा बघ, हा मागचा गळा आपला आणि हा समोरचा गळा. आता समोरचा गळा कसा करायचा, इथे बघ अर्धा इंच बाही जोडण्याची जागा.
म्हणजे हे जे फोर हे टाकतं हे समोरचं आहे आणि हे मागचं आहे है ना?
हा हा म्हणजे हा समोरचा भाग आहे ना. आता हे तू पूर्ण मार्किंग केली याला, तर इथे बघ आता इथे अर्धा इंच बाही जोडण्याची जागा सोडायची, अर्धा इंच हा बाही जोडायची, कारण आपण ह्या साईडनं बाही जोडतो ना, तर ती जागा सोडायची आणि इथून रेडी शोल्डर घ्यायचं.
बाई जोडायसाठी अर्धा इंच सोडायची.
रेडी शोल्डर किती घ्यायचं आहे, दोन पॉईंट पन्नास आपला रेडी शोल्डर घ्यायचं, एवढं दोन पॉईंट पन्नास. आता इथून झिरो पॉईंट पंचवीस आपली शिलाईची जागा सोडायची. गळा आपण जॉईन करतो, गळापट्टी जॉईन करतो ना, त्यासाठी दोन पॉईंट पन्नास रेडी शोल्डर घ्यायचं.
झिरो पॉईंट पंचवीस इथपर्यंत ना, आणि अर्धा इंच हे
हां हां इकडे बघ, आता हे टेपची माहिती तुला मी सांगते. जर हे ह्या इथे याच्यामध्ये दिसत नाही, याच्यामध्ये दिसत नाही, हे असं दिसते ना, बरोबर आहे ना, बघ आता याच्यामध्ये तुला टेपची माहिती समजून सांगते. हे बघ, हे झिरो पॉईंट पंचवीस झालं, एवढं झिरो पॉईंट पंचवीस झालं, एवढं हे झिरो पॉईंट पन्नास झालं, हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर झालं आणि हे एवढं एक इंच झालं, एवढं नाही समजलं.
हे इथलं आणि हे झिरो पॉईंट पंचवीस. हे झिरो पॉईंट पंच
हां
हे झिरो पॉईंट पंचवीस झालं हे दोन.
हे झिरो पॉईंट पंचवीस आहे, एवढं एवढं.
हां हां इथून इथपर्यंत झिरो पॉईंट पंचवीस झालं.
हां हे झिरो पॉईंट पंचवीस, हे झिरो पॉईंट पन्नास आणि हे पंच्याहत्तर आणि हे एक इंच, समजलं.
हां पन्नास एक इंच.
नसेल तर मी तुला लिहून देते त्याच्यावरती, म्हणजे समजून जाईल तुला.
पंच्याहत्तर पंचवीस मध्ये तेच सांगते ना. उचल उचल.
हॅलो. हा बोला.
हे बघ,
नाही नाही बोला, क्लासला गेलो मी. क्लासला गेलो. हा, आपला शिलाई क्लास लागला. विधानसभा बड्डेला.
हे बघ, याला आहे ना हे झिरो पॉईंट पंचवीस एवढं
बरं, किती वाजता? हां हां. हां हां.
आणि हे झिरो पॉईंट पन्नास आहे. हे बघ, इथे दिसत आहे ना असं म्हणजे हे झालं झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे. हे असं घेऊन ना
दिवस म्हणजे दुपट्ट्याची.
हा असं म्हणजे आपला कसं पण
हम्म.
हो. आता सांगते तुला, बस. हे बघा, हे झाले आपले इथून असं एवढं हा ना.
हम्म.
हे माप कोणतं आहे? झिरो पॉईंट पंचवीस आहे.
झिरो पॉईंट इथून इथपर्यंत झिरो पॉईंट पंचवीस आहे.
हा, म्हणजे आपल्याला हे बघ, हे एवढं झालं, हे झिरो पॉईंट पंचवीस झालं, समजलं ना एवढा?
हा, झिरो पॉईंट पंचवीस झालं. हा हा हा.
आता वहीवर काढून देतो तुला मी सरळ सरळ शेवटी ते ना. तिकडे बघा, आता तुला मी याची मेजर टेपची माहिती पूर्ण समजून सांगते, कारण हे जर नाही समजलं तर मग तुला येणार नाही आधी. तिकडे बघ, हे झालं, आता हा टेप झाला. आता हे झालं, इकडे बघ, आता इथून किती लाईन आहे? एक दोन. हा बघ, ही झाली आपली झिरो, समजा इथं आला. आता याच्यानंतर किती आला? एक लाईन छोटी आहे आणि एक लाईन कशी अशी मोठी आहे, हा नाही?
हम्म. एक मोठी आहे. मोठी आहे हा.
मग त्याच्यानंतर एक लाईन छोटी आहे, छोटी आली.
एक छोटी आहे. हा.
मग याच्यानंतर एक अशी ही मोठी आहे अशी आली.
मोठी आहे. हा, एक मोठी आहे.
हा, एक मोठी आली. मग आणखी छोटी आहे एक, आणखी थोडीशी हे आहे.
मग एक छोटी आहे. आणि एक थोडीशी मोठी आहे.
मग आणखी आता इथं हे झालं, हे झालं, अजून एक इथं छोटी आहे, एवढी आहे ना.
मग डायरेक्ट मोठी. हा, आणि मग मोठी आहे.
मग अशी एक मोठी आहे. आता हे अंतर किती झालं? हे झिरो झालं. हे किती? एक इंच झालं.
हे दोन.
हे दोन झालं.
दोन झाले.
आता बघ, आता जसं आपलं हे आहे, एक इंच हे झालं, दोन इंच हे झालं आणि हे दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच इंच झालं, हे तीन इंच झालं, हे साडेतीन इंच झालं, हे चार इंच झालं.
हे झालं हा. हा. हा.
एवढं समजलं ना?
हा, हे साडेतीन, हे चार.
हा, असे साडेतीन, हे चार झालं.
हम्म. हम्म.
समजलं ना एवढं?
हा.
तुला झूम करते याला. बनवलं व्हिडिओ. आता आलाय. आता आता तुला ह्याची माहिती समजा. आता हे.
इथपर्यंत समजायचं एक इंचापर्यंत. तर हे किती आहे आपलं इथं झिरो पॉईंट म्हणजे ही लाईन आहे ही कितीची आहे झिरो पॉईंट पंचवीसची लाईन, पंचवीसची.
झिरो पॉईंट पंचवीस.
हां, आणि हे पंचवीसची झाली.
हम्म.
हे लाईन कितीची आहे पन्नासची, सॉरी हे ही आहे पंचवीसची. त्याच्यावर हे मार्किंग पेन आपला जाळा झाला ना त्याच्या कारणामुळे.
साधा पेन.
साधा पेन आहे का तिथं? हा तो खूप जाळा झाला आहे ते आणि कसं मार्किंग, हां मार्किंग थोडी जाडी पडते ना म्हणून याच्यात लिहिलं नाही जात आपल्याला. हे बघ, ही झाली आपली किती, ही झाली आपली झिरोची समजा. मग याच्यापासून समजा ही एक लाईन लहान अशी एक वाली आणि एक ही अशी अशी आली. मग त्याच्यानंतर एक अशी आहे आणि हे पूर्ण अशी आहे आणि नंतर अशी आहे आणि एक एवढी आहे, म्हणजे पूर्ण याच्या एवढी नाही आहे. आणि एक अशी आहे आणि याच्यानंतर एक अशी, म्हणजे याच्यानंतर मग एक दोन तीन आलं मधात. याच्यानंतर एक ए समजा याच्यानंतर एक दोन हे तीन मदत आली आणि एक अशी मोठी आहे आली. आता ही झाली आपली ही लाईन जी आहे ही झिरो पॉईंट पंचवीस आहे. ही ही लाईन आहे ही झिरो पॉईंट पन्नास आहे.
पन्नास.
ही जी लाईन आहे ही झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे आणि ही जी लाईन आहे मोठीवाली ही एक इंच आहे, एक इंच म्हणजे ही झिरोची झाली अशी एवढी आणि हे एक इंच झालं, समजलं एवढा.
हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर. पंच्याहत्तर. हां, एक
आणि इथून समजा पुन्हा एक छोटी लाईन आहे, मग एवढी लाईन आहे, मग आणखी छोटी आहे, मग ही मोठी आहे, आणखी एक छोटी आहे, आणखी एक छोटी झाली, मग एवढी आली लाईन. मग याच्यानंतर ही एकदम मोठी आली, समजलं. म्हणजे हे आपले एक इंच झालं, हे एक पॉईंट पंच्याहत्तर झालं आणि हे एक पॉईंट पन्नास झालं, झालं आणि हे पंच्याहत्तर झालं आणि हे दोन इंच झालं, समजलं ना आता.
पन्नास झालं, हे इंच झालं. हां. हो, एक पॉईंट पंच्याहत्तर, हे दोन इंच झालं. हां.
हां, आता तुला एक पॉईंट हां समजलं ना.
हे इकडचं तर पूर्ण समज समजलं मला, समजतं फक्त हे इथून इथपर्यंत असतं.
हे हे इथून मधात हे पट्टी आहे ना त्याच्यावर हां मग हे आहे आपल्याला.
हा, फक्त हे आडून इथपर्यंत. हे झिरो पॉईंट हे वाली घ्यायची का पहिली वाली?
मग मी तुला ह्या टेपवर मी आता याचा काढला का, याचा पण नाही काढला, हां याचा काढला. बघा आता हा टेप आहे ना, हा इकडे हे झिरो पॉईंट पंचवीस आहे, हे झिरो पॉईंट पन्नास आहे, हे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे आणि हे एक इंच आहे आणि हे आपले पंचवीस आहे.
हां. एक इंच. हां.
आणि जर तुला पस्तीस घ्यायचं आहे, पस्तीस घ्यायचं असलं तर कुठे किती हे लाईन दिसेल ना, म्हणजे पंचवीसच्या वर आहे पन्नासच्या आतमध्ये, म्हणजे आपल्याला ही लाईन घ्यायची पस्तीसला, पस्तीसला, चाळीसला आणि पन्नासला आपलं हेच आहे.
हां. झिरो पॉईंट पस्तीस. पाच. पस्तीस.
आणि एक पॉईंट आपल्याला पंधरा घ्यायचं आहे, एक पॉईंट पंधरा आपल्याला ही लाईन घ्यायची आहे. एक पॉईंट वीस घ्यायचं आहे, आपण ही पण घेऊ शकतो समजा.
इथून इथपर्यंत ना.
हा एक पॉईंट वीस घ्यायची आहे तर आपल्याला ही लाईन घ्यायची अशी, पंचवीस घ्यायची तर हीच घ्यायची, आणि किंवा आपण ही पण घेऊ शकतो वीसला पंधराला. आणि म्हणजे एक पॉईंट पंचवीसची ही लाईन आहे आणि एक पॉईंट पस्तीस आहे, तर एक पॉईंट पस्तीस म्हणजे आपली पंचवीसच्या वर संख्या आहे आणि पन्नासच्या आतमध्ये आहे ना आपली एक पॉईंट पस्तीस, म्हणजे आपल्याला हे लाईन घ्यायची अशी.
आणि एक पॉईंट चाळीस घ्यायचं आहे तर ही लाईन घ्यायची, म्हणजे पन्नासच्या आतमध्ये आली ना ती, म्हणजे आपला एक पॉईंट पन्नास हे आला, एक पॉईंट पस्तीस म्हणजे आपली ही लाईन आहे, बरोबर आहे ना?
एक पॉईंट चाळीसला घ्यायची, एक पॉईंट पस्तीसलाही घ्यायची.
हां हां एक पॉईंट पस्तीसला पण घ्यायची, चाळीसला पण घेऊ शकतो आपण, असं काही नाही.
हीच का हीच का?
हां हीच घ्यायची आहे, म्हणजे पंचवीसच्या वर आणि पन्नासच्या आतमध्ये जी संख्या असेल त्याचा आपल्याला हा वापर.
हम्म. हम्म. एक पॉईंट पंचवीस तर ही झाली ना आपली.
हां हां तर ही हां ही घ्यायची आणि एक पॉईंट पन्नासची तर ही माहितीच आहे, एक पॉईंट साठची सत्तरची ही घ्यायची, पंच्याहत्तरची तर हीच आहे, म्हणजे पंच्याहत्तरच्या आतमध्ये पन्नासच्या वर असेल तर ही लाईनचा वापर करायचा असं.
हम्म, एक पॉईंट चाळीस आणि पस्तीस हे घ्यायची. हम्म.
आणि एक पॉईंट ऐंशी घ्यायचं आहे तर ही लाईन वापरायची, म्हणजे पंच्याहत्तरच्या वर आला ना ऐंशी, हे पंच्याहत्तर झाला आणि दोनच्या आतमध्ये ऐंशी म्हणजे आपल्याला ह्या लाईनचा वापर करायचा आहे.
हम्म, पन्नास झालं हे, पंच्याहत्तर झाले, ऐंशी. हां. ऐंशी.
आता समजलं ना टिपचं, समजलं?
समजलं.
म्हणजे आपल्याला आता इथे बघा अर्धा इंच म्हणजे हे एवढं झालं आणि दोन पॉईंट पन्नास म्हणजे आपलं हे आता अर्धा इंच,
हां. हे घ्या.
अर्धा इंच आपली हे जागा झाली आणि दोन पॉईंट पन्नास आपली ही शिलाई झाली आणि झिरो पॉईंट पंचवीस. आता झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे एवढे अंतर हे वाला एवढं झिरो पॉईंट पंचवीसचं.
दोन पॉईंट पन्नास म्हणजे इथून इथून हा इथूनच घेणे पडेल ना दोन पॉईंट पन्नास?
हां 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 दोन पॉईंट पन्नास इथून घ्यायचं इथून.
इथून ना? इथून इथून का?
हां दोन पॉईंट पन्नास इथं आला आणि झिरो पॉईंट पंचवीस इथं.
इथून दोन पॉईंट पन्नास. हां.
क्या हुआ मतलब
उसको मैंने कैनवस चिपका के दिया, उसको अभी सिलाई मारा.
सिलाई मारना है बताओ.
अब मैंने सिलाई मारने का
नहीं एक मिनट मुझे बताओ तो सही, समझ.
झिरो पॉईंट पंचवीस आहे.
हाँ ये जीरो पॉइंट पंचवीस है. हाँ तो उसको कटिंग करो पहले, ये ये वाला पहले.
बराबर मिला ना?
हाँ तो तुम ये वाला पहले गले का अंदर का कटिंग करो.
कटिंग करनी.
हाँ वो कटिंग करना. बघा हे झालं ना आता. मग इथून काय करायचं आहे असं ही लाईन काय झालं. हा आता घे त्याच्यातले. आता इथून आपल्याला सहा पॉईंट पन्नासचा गळा आहे. आता सहा पॉईंट पन्नास इथं येईल ना, तर आपल्याला क्रॉसमध्ये समोर हा सात साडेसहा म्हणजे सातचा घेऊ.
पुढचा कलर ना, पुढचा गळा आहे ना सातचा, सातचा घ्या. हां, सातचा घ्या, हां.
हा चालेल सात.
हां.
आणि इथून अशी लाईन करायची आहे.
इथून घ्यायचा आहे गळा असा.
हा इथून घ्यायचं असं, अशी ठेवायची अशी.
कशी ठेवायची टेप? अशी क्रॉसमध्ये अशी.
हां अशी अशी ठेवायची.
हां, आपण मापताना पण अशीच अशीच करता.
हां अशीच ठेवायची.
हां, अशी ठेवायची.
हां अशी
सात.
आलं ना सात.
सातचा गळा. हां.
हां सातचा झाला.
याची कटिंग करायची का?
कशाची आता बघा ह्या कितीचा गळा झाला आपला सातचा.
सातचा. हम्म.
आणि इथे आपल्याला दोन पॉईंट पन्नास घ्यायचं आहे, म्हणजे शिलाईची जागा सोडून द्यायची आपली. इथं आपली हुकाय पट्टी येईल, त्याची शिलाई सोडून द्यायची पन्नास.
दोन पॉईंट
आणि इथून आपल्याला दोन पॉईंट पन्नास हे घ्यायचं आहे.
दोन पॉईंट पन्नास. हां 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 हां.
हे आहे ना दोन पॉईंट पन्नास आलं ना. हां आणि हे जे स्केल होती ना आपली बाहीची, इथे होती ना स्केल, हाताची स्केल होती.
पूरी आता.
आता जस्ट बोला,
ज्योतिताई तुझ्या पुरी गुंतलेली.
ठीक आहे.
बरं थांब थोडा वेळ, एक मिनिट, एक मिनिट थांब, झालं थोडं.
हम्म. मी बसले आहे त्याच्यावर.
हां हां तेच ना. आणि इथे बघा ही गोलाई टाकायची
इथून असं.
आले झाला झालं, म्हणजे असं आपल्याला समोरचा गळा
हे गळ्याची समोरचा गळ्याची गोलाई आहे.
असा गळा मार्किंग करायचा, समजला. मग नंतर याला कटिंग करायचं, झालं. आता समोरचा झाला, आता मागचा गळा बघा, मागचा तो पण बघून घे.
बघते ना.
<laughs> आपण वर जाऊन बसलो.
हम्म.
आता आता याला आपण तो दाखव ना मागचा टाका समोरचा. आता हा बघा, हा जेवढा हे आहे ना
हे
तो खाली बसणं अंधार पडून राहिला ना याच्यावरती.
हा सॉरी.
हा हा बघा आता आला ना वर आला. आता ह्या आता हे जेवढी पट्टी आली ना एवढी, आता आपण मोजलं ना हे सव्वा तीन इंच, अर्धा इंच याची दोन पॉईंट पन्नास आणि झिरो पॉईंट पंचवीस, म्हणजे हा भाग जेवढा असेल तेवढ्यावरती एक अशी निशाण करायची आहे, कारण आपण शोल्डर हे जॉईन करतो तेव्हा आपले दोन्ही भाग सारखे यायला पाहिजे, बरोबर आहे ना.
असं ठेवायचं.
समजलं.
ते एकदम नाही समजणार, कारण तिचा असा कसा पहिल्यांदाच आहे ना हे, म्हणून तिला एकदम नाही समजणार, थोडंफार प्रॅक्टिस झाल्यानंतर समजून जाईल.
हा. हम्म म्हणून
मग इथून अशी, आता इथून आपल्याला अशी क्रॉसमध्ये लाईन करायची आणि
नाही तिला सांग.
अशी वर आहे.
इथे अर्धा इंच आपण कमरपट्टी जॉईन,
फोल्ड फोल्ड मारावं.
कमरपट्टी फोल्ड नाही, कमरपट्टी जॉईन करतो. आता नंतर आपल्याला हे पट्टी किती जॉईन करायची आहे, ही पट्टी आपली साडेतीनची रेडी पाहिजे, साडेतीनची रेडी पाहिजे, झिरो पॉईंट पंचवीस वरच्या बाजूला करायचं. आता एक मिनिट, एक मिनिट खाली हो गया, हो गया ना.
आपली मागची पट्टी साडेतीनची. हा.
हा, आणि इथून ह्या गळा आकार टाकायचा, असा अशा रीतीने आपल्याला गोल गळ्याचा आकार टाकायचा आहे. नहीं बाकी है वो,
कब करेगी कर देना, मेरी लड़की रो रही है.
रुको अभी दो तीन दिन, दो तीन दिन में देती है, चलो ठीक है.
कर दे अभी. हाँ, जल्दी कर दे.
हा बघा इथून आता आता इथं आपली शिलाई येईल शोल्डरची, ही शोल्डरची शिलाई आली. मग इथून काय करायचं आपल्याला, हा गोल गळा झाला, इथे डायमंड टाकायचा आहे. समजा आपल्याला हा गोल गळा नाही पाहिजे, म्हणजे ह्या गोल गळ्याची अशी करायची.
पाँच दिन की दस छुट्टी है, पता है तुझे?
नाही, याच्यामध्ये आहे बघा.
नहीं पता? मुझे भी नहीं पता।
बघा, समजलं ना एवढा?
अभी समझ।
हा गोल गळा झाला.
इथं हे तुम्ही ना अर्धा इंच शिलाई सोडून हा.
अर्धा इंच कमरपट्टी सोडून दिली आहे. कमरपट्टी
समजलं ना?
हा.
क्या नहीं वहाँ
कमरपट्टी जॉईन करायची.
किसको डिलीवरी भाभी को।
आता एवढा आपली रेडी पट्टी ठेवली आपण. असा गोल गळा केला.
मैम दस तारीख
हा, एक मिनिट, एक मिनिट. इसको अभी आता याला काय करायचं आहे? डायमंड गळा बनवायचा आहे. डाय हा म्हणजे पा पंचकोनी गळा.
डायमंड गळा.
पंचकोनी गळा बनवायसाठी कसं करायचं आहे आपल्याला?
हो गया तेरा काम?
इथून या लाईनपासून
एक काम है जो हो जाएगा एक दिन में।
इथून दोन पॉईंट पन्नास घ्यायचं आहे पंचकोनी गळा बनवायचा.
मतलब तुझे पता था।
तर याला असं करायचं. हा झाला पंचकोनी.
पंचकोनी का?
हा डायमंड, हा पंचकोनी.
चौकोनी का?
चौकोनी नाही, पंचकोनी.
षट्रो
चौकोनी तर असाच होऊन जाईल हा.
बराबर तक नहीं हुआ है, शेप नहीं आएगा ऐसा।
षटकोनी समजतं, षटकोनी.
नाही नाही, हा पंचकोनी आहे, डायमंड गळा.
हा.
म्हणजे हा असा आणि असा,
असा.
असं पंचकोनी.
म्हणजे पंचकोनी गळा असा करायचा.
हम्म.
आता हे दोन गळे झाले, म्हणजे तुला आता दुसरा तिसरा कोणता गळा करायचा आहे? तिसरा एक नाभी गळा बनवायचा आहे. म्हणजे याच्यासाठी आपल्याला काय करायचं, म्हणजे तीन चार गळ्याचे तुला प्रकार सांगते, म्हणजे त्याची प्रॅक्टिस करशील.
कोणते?
आपण इथं अडीच तीन इंचावरती दोरी लावतो, म्हणजे इथे एक निशाण करायचं आहे आणि इथे तीन इंच सारखे असे निशाण करायचे. म्हणजे असे बघा, आता इथं किती आपण तीन इंचासारखं घेतलं निशाण, तर याला हा आकार द्यायचा, असा असा आकार द्यायचा आणि हा आकार द्यायचा.
तीन पॉईंट नाही का असं नावी गोला.
हा नाभी गळा झाला.
नाभी गळा.
हा नाभी गळा असा आकार पण आपण बनवतो ना. आता हा झाला एक नाभी गळा. आता मटका बनवायचा आहे, तर इथून हे आणि यालाच मटका पण बनवू शकतो आपण. हा झाला असा आणि हा असा.
मटका.
तुला कोणता पाहिजे? मटका पाहिजे, नाभी पाहिजे, डायमंड पाहिजे?
वो बोले थे कराने के लिए, वो
मटका.
मटका पाहिजे ना,
कराई नहीं।
मी कापून
मग हा गळा
नहीं नहीं करवा।
समजला?
अब ऐसे कौन सा मुझे जाना है।
असे आपल्याला गळ्याची मार्किंग करायची असतात.
कापू पाहिला.
हा, तुला कापायचं असेल तू कापू शकतेस.
कॅनव्हास. हा दादा ताई, कॅनव्हासवर शिकवता.
हा हा कॅनव्हास कटिंग करायचं ना त्याच्यात.
हम्म.
यहाँ पे बकवास भी चल जाता है गाँव में।
कापू कोणती पाहिजे? तोपर्यंत हा कटिंग कर.
व्हिडिओ कॉल. हम्म.
हा बोला.
नाही ना, गुंतलेली त्याच्यात. म्हटलं बिगर कामाचं तुमचं नुकसान नको.
हा कोणता कलर आहे? हाच आहे ना? तर का
प्रेस चालू है क्या? बंद कर, प्रेस चालू है, महक रहा है।
हे पा, हा तो का कोणता आहे?
अटकली याच्यात ती.
बस अशा रीतीने आपल्याला अशा रीतीने आपल्याला गळ्याचे मार्किंग करायचे.
पण लय मोठी अटकली.
समोरील गळा आणि मागील गळा सुद्धा कटिंग करायचा असतो. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. बोलो, क्या हुआ? बोलो. तू अभी इतना लेट क्यों आई?